नांदगाव खंडेश्वर येथील छोरिया लेआउट भाग 2 या परिसरात अद्यापपर्यंत नळ योजना पोहोचली नसल्याने येथील नागरिकांना लेआउटच्या विहिरीतून पाणी पुरवठा होतो. मात्र आज येथील नागरिक सागर सव्वालाखे यांच्या घरी पिण्याच्या पाण्यात नारू सदृश्य जंतू नळातून आढळून आल्याने एकच खळबळ माजली. त्यामुळे या भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यांनी याबाबतची सूचना नगरपंचायतीला दिली आहे. नारू सदृश्य जंतू हा अंदाजे 10 इंच लांब असून बारीक सुताच्या आकाराचा आहे. शहरात सर्दी, ताप, डोकेदुखी असे आजार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे नांदगाव नगर पंचायतने या भागात तात्काळ नळ योजना पुरवून स्वच्छ पाण्याचा पुरवठा नगरवासियांना करावा अशी मागणी सागर सवालाखे यांच्यासह छोरिया नगरातील नागरिक करीत आहे. धोकादायक नारू पाण्यातून निघत असतील तर नगरपंचायतीकडून पाण्याचे नियमित साफसफाई होते का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या घटनेमुळे नांदगावकरांचे आरोग्य धोक्यात असल्याचे दिसून येत आहे.
नांदगाव खंडेश्वर येथील छोरिया लेआउट या परिसरामध्ये अद्यापर्यंत नगरपंचायतची नळ योजना पोचलेली नसल्यामुळे या भागातील नागरिक या लेआउटमधील विहिरीतील पाणीपुरवठा होत असतो. मात्र आज सकाळी या विहिरीतील पाण्यामध्ये नारू सदृश्य जंतू आढळून आला. त्यामुळे या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून नगरपंचायतने या भागात तात्काळ नळ योजना पोहोचावी अशी आमच्या भागातील नागरिक मागणी करत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.